नमस्कार, मी प्रफुल्ला पठारे. मी आधार सर्व्हिसला जाहिरात पाहिली होती. एका कार्यक्रमामध्ये मला त्यांचं माहितीपत्रक मिळालं. मी एकटी राहते, त्यामुळे कधी गरज वाटली तर असावं म्हणून मी ठेवलं. हे आधारला एकदा फोन करून विचारलं, माहिती सांगितली, माहिती करून घेतली, त्यामुळे समजलं. म्हटलं मग मला छान वाटलं. मग एक दोनदा जेव्हा मला अडचण येईल त्यावेळेस त्यांना फोन करून आदल्या दिवशी कोणी सोबत आहे का, कोणी बरोबर येत आहे का, त्याप्रमाणे ती कोमलताई एक आहे, ती एकदा आली. आदल्या दिवशी फोन केला की वेळेवर बरोबर त्यांची ती मुलं शुभम येतो किंवा कोमल येते, मग त्यांच्यापैकी कोणाला तरी घेऊन मी माझी कामं करून एक तासाभरामध्ये येते. पण इतकी व्यवस्थित ती मुलं आहेत, मला हात धरून नेतात, माझ्या बॅग पिशव्या त्याही बरोबर करतात, म्हणजे त्यामुळे सर्व्हिस खूप छान वाटली. मी आत्तापर्यंत 4-5 वेळा तरी संस्थेत फोन करून मदतीसाठी बोलवलं आणि आत्ताच मी मध्ये त्यांची मेंबरशिप घेतली वाचून. तर आता मला कधी गरज पडली काय तर मग ते केव्हा पण येऊ शकतील, येणारच आहेत, म्हणजे असं आहेच त्यांच्या ह्याच्यात की तुम्ही कधीही फोन करा की आम्ही तुम्हाला घेऊन येतो. इतरांचं सुद्धा वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे. जसं आधार सर्व्हिसचं मला मार्गदर्शन सर्व्हिस हे जास्त आवडलं. मुख्यत्वे दोघं अमन सर, मानसीताई यांचं खूप छान मार्गदर्शन मिळतं. खरंच नावाप्रमाणे आधार वाटतो आणि ते घरासारखी सर्व्हिस मिळते. खूप छान माहिती आणि चांगली मदत करणारी मंडळी आहे, त्यामुळे मला खूप आवडलं. धन्यवाद.